माल देश नगरी तास बातम्या आणि परच काही शेतकरी शेतात दिवसभर काम करतात रात्री वन्य प्राणी पिकांची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करतात त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील बाद येथील शेतकरी गजानन निलखण यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनवले केवळ न वापरता हे यंत्र न बनवता या जुगाडामुळं शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळालाय बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखंड यांनी खाजगी कंपनीतील आपल्या काम गावी येऊन शेती करायला सुरुवात केली शेतात मूग पेरल्यानं त्यांच्या वडिलांनी या पिकांचं वन्यप्राणी नुकसान करत असल्याचं सांगितले सदर शेतकरी निलखन त्यांचे आय टी आय झाले होते त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले या जगारातून नव्या कल्पकतेतून त्यांना घंटी यंत्र बनवण्यात यश हो आलं सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावून पाहिले या यंत्रामुळं वन्यप्राणी व पाखरे या पिकापासून दूर राहत असल्याचे गावकऱ्यांनी पाहिलं त्यामुळं गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बनवण्यात विनंती केली त्यामुळे त्यांनी गावकऱ्यांना व नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा व्यवसाय स्वतः सुरू केला पाहता पाहता गावात व जिल्ह्यात विक्री सुरू झाली गजान निलखान सदर परिस्थितीतून गरीब शेतकरी परिस्थिती असून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले तुमचं नाव काय सीताराम सोनागरे हा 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 हे यंत्र हवेवर लावलं ते पासून काय काय फरक पडला <IGNS> फरक म्हणजे आमच्यावर काहीच नाही राहिले दुखर रोई हरण काहीच नाही उडाले हे तूर पाण्या काय पूर्ण आवाज जाते इकडे पूर्ण चार पाच आम्ही आमच्यावर हरण दुकर काही एवढे येऊन नाही

मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी जंगली जनावरं हर्णं डुकरं रोई हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टक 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 आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते आवा की आपल्या शेतामध्ये आपल्या वावरात हरणं रोई डुकर पक्षी हे येत नाहीत त्याचा परिणाम आहात किंवा शेतीचं नुकसान कमी होते नुकसान होत नाही शेतामध्ये येत नाहीत तर आता याचा हा डेमो पाहून कसा आहे तो कसा हव्यावरती फिरते